पहिला कार्यक्रम आजच्या दिवशी या ठिकाणी.
Hello check. Hello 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 check. Hello hello check. Hello hello check. Hello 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 check. Hello hello check. Hello hello check.
मला फोन लावता का? फोन लावता मला. मी डायरेक्ट लाईव्ह नाही, मी डायरेक्ट तिकडे थांबतो मग स्टेजजवळ. इथून काय उरलं हे खुर्ची तेव्हा वरती येडा बोललं. मला मला फोन लावता मी बंद करून नाही केला. काय झाली? मी आत्ता आलो. काय झाली बाकी? लाईव्ह केला आज काहीच नाही आणलं. वर यायला जागा कुठे? वर यायला जागा नुसतं इथं पासून फक्त लाईव्ह गेला असता. काही कुदू डायरेक्ट, कुदू डायरेक्ट इथून येऊ. तेच म्हटलं नुसतं ब- मी काय म्हणतो, नुसतं स्टेजवर असं धरून ठेवणं त्याला लाईव्ह, नुसतं ध- धरून ठेवणं इटा असं इटा.
स्वागतम. सूर्य मावळतीला जातो आहे. जानेवारी दोन हजार पंचवीसचा पहिला दिवस जरी मावळतीला जात असला तरी एका लोकनेत्याच्या आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित असणारे सर्व सूर्य, तारे, चंद्र या सांस्कृतिक मंडळावर आज या ठिकाणी जमलेले आम्हाला दिसत आहे. राजकीय क्षितिजावरचे तारे आहेत, विविध पक्षांचे तारे आहेत, सितारे आहेत, अनेक अनेक प्रकारे आलेले ग्रह, उपग्रह, सगळी गॅलेक्सी या ठिकाणी जमलेली आहे. कारण एकच, तुमचा आमच्या लाडक्या नेत्याचा वाढदिवस आणि त्याचा अभिष्ट चिंतन सोहळा. आयोजन समितीच्या वतीने सर्व मान्यवरांचं हार्दिक स्वागत. लवकरच या ठिकाणी माननीय प्रमोदजी सरकटे हे सुद्धा महाराष्ट्राचे एक भूषण आहे. जसे राजकीय क्षितिजावरती आमचे अब्दुल सत्तार साहेब एक राजकीय भूषण आहे, तसं सांस्कृतिक क्षेत्रातलं भूषण म्हणजे प्रमोदजी सरकटे. आणि ह्यांची मार्गदर्शनामध्ये, दिग्दर्शनामध्ये जी कला या ठिकाणी आपल्याकडे सादर होणार आहे. पुनश्च एकदा we hearty welcome to one and all.
गत चाळीस वर्षापासून सामाजिक जीवनामध्ये वावरणारे आमचं लाडकं नेतृत्व, सिल्लोड ग्रामपंचायत सदस्यापासून ते पालकमंत्री छत्रपती संभाजीनगरचा प्रवास अतिशय दुर्दमरित्या आणि यशस्वीरित्या ज्यांनी पार पाडला, महाराष्ट्राच्या राजकारणात ज्यांनी छाप सोडली, असे तुमचं आमचं एक अत्यंत आदराचं आधाराचं स्थान, आमच्या हाकेला ऊर दिलं जाणारं एक मात्र ठिकाण सन्माननीय अब्दुल सत्तार यांचा वाढदिवस, या नवीन वर्षाची सुरुवात हे अतिशय विलोभनीय असं दृश्य आहे, असं एक अलौकिक दृश्य आहे की नवीन वर्षाची सुरुवात असूनही आपण घरी कुठल्या निश्चयाला थांबलेलो नाही, मात्र एका लोकनेत्याला शुभेच्छा देण्यासाठी आपण या सांस्कृतिक मंडळावर जमलेला आहात. मराठवाडा सांस्कृतिक मंडळाचा सुद्धा आज धन्य झाला असेल की एक वाढदिवस इतका मोठा होऊ शकतो, एका व्यक्तीवर इतके लोक प्रेम करू शकतात. सर्व पक्षीय, सर्व धर्मीय, सर्व सर्वांनी एकत्र येऊन हा वाढदिवस या ठिकाणी करायचं ठरवलं आणि आपण सगळ्यांनी एवढी उपस्थिती या ठिकाणी दिली, याबद्दल आपल्या सर्वांचं कौतुक करण्यासाठी सुद्धा शब्द सापडत नाही.
Hello check check hello
पण आयोजन समितीच्या वतीने सर्वांचं मनपूर्वक आम्ही आभार व्यक्त करतो.
hello
माननीय प्रमोद सरकटे सर अक्षरशः प्राण कंठाशी आलेत आपला आवाज ऐकण्यासाठी. खूप फरमाईश येत आहे घालून आपल्यासाठी, तेव्हा कृपया दीदार है तुम्हारी आवाज का कि जल्द से जल्द खिदमत पेश हो जाए. पायऱ्यांवर बसणारी जी मंडळी आहे, आमचा व्हिडिओ कॅमेरा तिथपर्यंत येत नाही, तुम्ही फोटोमध्ये येणार नाही, कुठल्याही टीव्ही न्यूजवर आपण दिसणार नाही. इतके दुरून आलेला आहात, समोर खुर्चीवर येऊन बसावं. जेवढे समोर बाल्कनीमध्ये बसलेले आहेत, पायऱ्यांवर बसलेले आहेत, त्या खुर्च्यांवर येऊन स्थानापन्न व्हावं.
hello hello
साहेबावर प्रेम करणारे जे आमचं मित्रमंडळ आहे, कार्यकर्ते आहेत, आपणास विनंती आहे की आपण त्या पायऱ्यावर न बसता कृपया समोर खुर्च्या टाकलेल्या आहेत त्या ठिकाणी स्थानापन्न व्हायचंय, बसून घ्यायचंय. या मंचाच्या डाव्या बाजूला जी मंडळी पायऱ्यावर बसलेली आहे त्यांना विनंती आहे कृपया आपण या ठिकाणी समोर बसून घ्यायचंय आणि जे कार्यकर्ते आजूबाजूला या ठिकाणी फिरत असतील तर आपण कृपया खुर्च्या घ्यायचंय.
गुड्डू भाई वरती जायचंय का?
आपण या कार्यक्रमाला.
लगेच चला. श्रीमान प्रमोद सरकटे एक आंतरराष्ट्रीय कीर्तिमान आता सांगितल्याप्रमाणे आणि पहिलं गीत सादर करण्यासाठी.
Hello check. Hello.